बाळाच्या मावश्या येत्या बाई जात्या अन वेणीला गजरे ग लावीत होत्या, पण नाव ठोयाला लागत्या त्या झुवाळा झुरे झू. आणि भावाची लेक करीन सुन झुवाळा झुरे झू. तान्ह्या बाळाला लोटीला झोका आणि देवांशी म्हणून माराबाई हाका झुबाळा झुरे झू.
देवांशी.
संसारी लेक ग जन्मावा अधीन जवयाला टाका पलंगावर गादी, आणि लेकीची भ्रूण हत्या करू नये कधी झुबाळा झुरे झू. कन्या जन्मली जशी परी दोन्ही कुळाचा ग उद्धार करी, आणि हळदी कुंकू घ्या ग गावाच्या नारी झुबाळा झुरे झू. हळदी कुंकू घ्या ग गावाच्या नारी झुबाळा झुरे झू. हळदी कुंकाचा केला हे थाटन लेकीचं बारस नवल वाट, ती सुखा दुःखाची ऐकती गोट झुबाळा झुरे झू. लेकीत गुण सांगू माय किती राजा संग राणी सासरी राथी. लेकीत गुण ग सांगू बाई किती न राजा संग राणी सासरी राथी. सुखा दुःखा लाग धावत येती झुबाळा झुरे झू. सुखा दुःखा लाग धावत येती झुबाळा झुरे झू. बाळाची आई हळूस बोले काका मावशी बारशाला आले. बाळाची आई ग हळूस बोले न काका मावशी बारशाला आले. आणि घुंगराचे चैन बाळाला केले झुबाळा झुरे झू. घुंगराचे चैन बाळाला केले झुबाळा झुरे झू. बाळाच्या मावश्या येत्या बाई जात्या आणि वेणीला गजरे लावीत होत्या, पण नाव ठोयाला लागत्या त्या झुबाळा झुरे झू. बाळाच्या बारशाला लागत्या त्या झुबाळा झुरे झू. आत्या म्हणी मला लय झाली खुशी ग, भावाला मुलगी झाली ना भाशी बाई, भावाला मुलगी झाली ना भाशी. आत्या बाईची ग धावपळ झाली आणि घाई घाई ती बारशाला आली झुबाळा झुरे झू. घाई घाई ती बारशाला आली झुबाळा झुरे झू. आत्या बाईचं आनंद मनन दाग दागिने ग करीन सोन, आणि भावाची लेक करीन सुन झुबाळा झुरे झू. म्हणी भावाची लेक करीन सुन झुबाळा झुरे झू. आत्याला बसाया खुर्ची ग दिली न दादा वहिनीला लय खुशी झाली. म्हणी पाळण्यात तिला माघणी आली झुबाळा झुरे झू. म्हणी पाळण्यात तिला माघणी आली झुबाळा झुरे झू. असं लेकीचा बाप करीतो थाटन लग्न मंडप पुण्य यज्ञाचं मोठ.
असं लेकीचा बाप ग करीतो थाटन, लग्न मंडप पुण्य यज्ञाचं मोठ. राजा संग राणी लावी तो वाट, झुबाळा झुरे झू. राजा संग राणी लावी तो वाट, झुबाळा झुरे झू. लेकीचा आनंद ग साऱ्यांना घ्यावन, तिच्यामुळं लागे वंशाला दिवा. लेकीचा आनंद साऱ्यांना घ्यावा ग, तिच्यामुळं लागे वंशाला दिवा. आणि लेकीची भ्रूण हत्या करू नये का, झुबाळा झुरे झू. लेकीची भ्रूण हत्या करू नये का, झुबाळा झुरे झू. लेकीचा पाळणा ग जोडीला छान, हळदी कुंकाचा देते बैमान. आणि आत्या फुकीन बाळाचे कान, झुबाळा झुरे झू. आत्या फुकीन बाळाचे कान, झुबाळा झुरे झू. सवासनीचा जमला बाई मेळन, पाळण्यात टाकील तान ग बाळ. सवासनीचा बाई जमला ग मेळन, पाळण्यात टाकील तान बाई बाळ. तान्ह्या बाळाला लोटीला झोका ग, तान्ह्या बाळाला लोटीला झोका. आणि देवांशी म्हणून मारा बाई हाका, जुबाळा जुरे झू. देवांशी म्हणून मारा बाई हाका, जुबाळा जुरे झू, जुबाळा जुरे झू.